नमस्कार मित्रांनो, बच्चूभाऊ कडू यांच्या आंदोलनाला मोठे यश आलेले आहे. मित्रांनो, बच्चूभाऊ कडू यांनी अन्नत्याग आंदोलन केले होते. त्यामध्ये अनेक मागण्या होत्या. एकूण सतरा मागण्यांपैकी या मागण्या बैठकीत सोडवण्यात येईल, तसेच समिती स्थापन करून सोडवण्यात येईल असे सांगण्यात आलेले होते. तर मग मित्रांनो, बच्चूभाऊंच्या आंदोलनातील मागणी क्रमांक सात व अकरा, पेरणी ते कापणी कामे एम आर ई जी एसमध्ये करण्यात यावे, तसेच फळपिकांना तीन पॉईंट पाच रेशो व दुग्ध व्यवसाय एम आर जी एसला जोडणे, मनरेगामधील मजुरी तीनशे पंधरावरून पाचशे रुपये करण्यात यावी, अशा या मागण्या होत्या सात व अकरा विषय क्रमांकाच्या. तर मग मित्रांनो, या संदर्भात मंत्रालयात बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. तसे पत्र या ठिकाणी काढण्यात आलेले आहे. या ठिकाणी आपण बघू शकता, मंत्री रोजगार हमी योजना, फलोत्पादन, खारभूमी विकास, महाराष्ट्र राज्य मंत्रालय, मुंबई यांच्या वतीने हे पत्र तेरा जून दोन हजार पंचवीस रोजी बैठक सूचना या संदर्भातले हे पत्र काढण्यात आलेले आहे. माननीय मंत्री रोजगार हमी, फलोत्पादन, खारभूमी विकास महोदयांनी खालील नमूद केलेल्या विषयांवर बैठक आयोजित करण्यात यावी असे निर्देश दिलेले आहे. विषय आहे दिव्यांग शेतकरी, शेतमजूर, विधवा महिला, बेरोजगार युवक, मेंढपाळ व मच्छीमार बांधवांच्या मागण्याबाबत माजी राज्यमंत्री माननीय श्री ओमप्रकाश उर्फ Bacchu kadu यांच्या निवेदनाच्या अनुषंगाने दिनांक आणि वेळ. तर मंगळवार दिनांक सतरा सहा दोन हजार पंचवीस रोजी चार वाजता ही बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. स्थळ आहे माननीय मंत्री महोदयाचे दालन क्रमांक तीनशे अठरा, विस्तारित इमारत, मंत्रालय, मुंबई या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. बैठक आयोजित करण्यात येणारा विभाग आहे सहसचिव रोजगार हमी योजना यांनी ही बैठक आयोजित करायची आहे. बैठकीत निमंत्रित कोण कोण आहे बघा. माननीय श्री ओमप्रकाश उर्फ Bacchu kadu, माजी राज्यमंत्री, सचिव रोजगार हमी, प्रधान सचिव कृषी मंत्रालय, प्रधान सचिव सामाजिक न्याय दिव्यांग कल्याण विभाग, सचिव दुग्ध विकास विभाग, आयुक्त मनरेगा नागपूर, संचालक फलोत्पादन पुणे, वरिष्ठ सह संचालक तसेच सहसचिव, उपसचिव, संबंधित अधिकारी या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. सदर बैठकीबाबत संबंधित सर्व अधिकारी यांनी यांना तात्काळ सूचित करून ते बैठकीत हजर राहतील याचे आयोजित करण्यात आलेले आहे. सदर बैठकीत विषयांची सविस्तर टिप्पणी कार्यालयात सोमवार दिनांक सोळा सहा दोन हजार पंचवीस पर्यंत ईमेल I डीवर पाठवण्यात यावी. सदर बैठकीत चहापान व्यवस्था संबंधित विभागाने करायची आहे. सदर बैठकीकरिता खालील नमुन्यात कार्यवृत्तांत सोबत जोडलेल्या नमुन्याप्रमाणे माननीय मंत्री महोदयाच्या मंजुरीकरिता एका आठवड्याच्या आत पाठवण्यात यावा. अशा पद्धतीने ही महत्त्वाची अशी बैठक आयोजित करण्यात आलेली आहे आणि ही बैठक सतरा सहा दोन हजार पंचवीस रोजी चार वाजता पार पडणार आहे. तर या ठिकाणी भरत शेठ गोगावले यांच्याकडे मंगळवार दिनांक सतरा जून रोजी मंत्रालयात मुंबई येथे ही बैठक होणार आहे. तर बच्चूभाऊ कडू यांच्या या आंदोलनाला यश आलेले आहे. तर या बैठकीमध्ये आता कोणकोणते निर्णय मान्य होतात आणि कशा पद्धतीने निर्णय होतात याविषयी आपण सविस्तर माहिती पुढील व्हिडिओमध्ये बघूया. तरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.